नमस्कार मित्रांनो, अभिनेता chaitanya sardeshpande ठरलं तर मग या मालिकेत चैतन्य गडकरी ही व्यक्तिरेखा साकारत आहे. मालिकेत अर्जुन सुभेदारसोबत असणारी त्याची मैत्री आणि सायलीसोबतचा दीर वहिनीचा बॉन्ड प्रेक्षकांना खूपच आवडतो. चैतन्य सोशल मीडियावरही विशेष सक्रिय असून तो टी टी एमच्या सेटवरून विविध पोस्ट शेअर करत असतो. चैतन्यने याआधी विविध मालिका, चित्रपट व नाटकात विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहे. चैतन्य हा एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचा मुलगा आहे हे अजूनही अनेकांना ठाऊक नाही. चैतन्याच्या वडिलांचे नाव धनंजय सरदेशपांडे असून त्यांनी देखील मराठी रंगभूमी गाजवली आहे. विविध नाटक, चित्रपट व मालिकेद्वारे प्रेक्षकांचे मनोरंजन करत आले आहेत. वडिलांच्या पावलावर पाऊल देत चैतन्य देखील आज मराठी विश्वातील आघाडीचा अभिनेता म्हणून ओळखला जातो. सध्या तो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका गाजवत आहे. ही मालिका एक नंबरची मालिका असून अभिनेत्री जुई गडकरी ही या मालिकेची मुख्य नायिका आहे. चैतन्य खऱ्या आयुष्यात अजून तरी सिंगलच आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार चैतन्य हा एका संजना नावाच्या अभिनेत्रीच्या प्रेमात आहे व हे दोघेही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. नुकतेच चैतन्यने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. चैतन्य याच्या सोशल मीडियावर देखील एक मोठा चाहता वर्ग आहे. तो लग्नबंधनात कधी अडकणार याची चाहत्यांना खूपच उत्सुकता लागलेली दिसत आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील चैतन्याची भूमिका आवडते का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.